बंदचं आवाज देण्यात आली, विविध प्रकारे आंदोलन करण्यात आले, जेल भरो आंदोलन करण्यात आले. प्रशासनाला अक्षरशः दलित समाजाने झुकवण्याचं परवा दिवशी काम केलं. ज्यावेळेस पाचशे कार्यकर्त्यांनी स्वतःला अटक करून घेतली त्यावेळेस प्रशासनाच्या सुद्धा समोर एक प्रश्न निर्माण झाला की आता एवढे आरोपी ठेवायचे कुठे. त्यामुळं एकजुटीने सर्वांनी जर लढलं तरच आपला लढा हा पूर्व पूर्णत्वाकडे जाऊ शकतो. त्यात जे लढ्यामध्ये आहेत आपलंही कुठेतरी काहीतरी एक काम आहे की लढ्यामध्ये ज्या लोक आता सोमनाथ भाऊ शहीद झाले त्यांच्या कुटुंबासाठी आपण काय करतो. माझं सगळ्यांना एक आव्हान आहे परभणीवासियांना की सोमनाथ भाऊंच्या घरच्यांचा PhonePe, Google Pay Q R code काढावा आणि तो महाराष्ट्रभर प्रसारित करावा, जेणेकरून सोमनाथ भाऊच्या घरापर्यंत डायरेक्ट मदत पोहोचली जाईल.
हा हा कर ना मग, काय झाले बघ, चक्कर म्हणा. हो, काय माहित, मला माहित नाही मला. मी का मी तुला का मला टेप घेऊन जा.
तुम्ही क्यू आर कोड आमच्याकडे दिला तर आम्ही पूर्ण बीड जिल्ह्यात ते पसरू.
आसिम कुठं आहे, मला फोन लावून दे मला. हा.
आणि जर आंदोलनकर्त्यांच्या घरी मदत केली तर तुमच्या आमच्यासारख्याचे तुमच्या आमच्यासारख्या रस्त्यावर उतरायला कोणी घाबरणार नाही. त्यांना एक कोटी मदत आहे. आपण आपल्याला शासनाची गरज नाहीये. प्रत्येकाने शंभर रुपये दिले तर सोमनाथ भाऊच्या घरी एक कोटी रुपये जातील. आपलं काम आहे की आपण त्यांच्या कुटुंबाचा Q R code PhonePe असेल, गुगल पे असेल, त्यांच्या नावाचा हे प्रसारित करावा. मी परभणीवासियांना विनंती करतो की आम्हाला आज तुम्ही त्यांचा क्यू आर कोड मिळवून द्यावा, फोन पे किंवा गुगल पेचा. त्याच्यावर कशी मदत येत नाही आणि कसे एक करोड रुपये जमा होत नाहीत ते आपण भीमसैनिक पाहू.
हॅलो.
बीड जिल्ह्यात आम्ही भरभरून देऊ.
हम्म. आसिम आसिम.
फक्त जे आंदोलन करते त्याला आपण कुठं ना कुठं हातभार लावला पाहिजे, एवढी आमची छोटीशी एक इच्छा आहे.
असलम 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 असलम.
एवढं बोलून मी माझ्या पक्षाच्या वतीने याच्या आधीही रस्त्यावर होतो आणि याच्या नंतरही परभणीकरांसोबत आम्ही बीड जिल्हावासीय रस्त्यावर आहोत, एवढी ग्वाही देऊन मी माझे दोन शब्द संपवतो.
हो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बोलो भीम भगवान की, भारतीय संविधानाचा.